ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळण्यासाठी आपले विदर्भला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. बुलढाणा जिल्ह्यातील वीर जवान प्रदीप मांदळे जम्मू काश्मीरमध्ये कर्तव्यावर असताना शहीद. आपल्या लढवय्या माता पित्याप्रमाणेच संकट, प्रतिकूल परिस्थितीवर मात करत लष्करात दाखल होऊन देशसेवा करणारे महार रेजिमेंटचे पराक्रमी जवान प्रदीप साहेबराव मांदळे यांच्यावर काळाने काहीशा बेमानीनेच मात केली. क्रूर काळाने देखील त्यांच्यावर समोरून वार करण्याचे टाळले. कर्तव्यावर असताना जम्मू काश्मीरमधील द्रास टायगर हिल भागात अंगावर बर्फाचा ढीग पडून त्यांना वीरमरण आले. वयाच्या अवघ्या तिशीतच देशासाठी बलिदान करणाऱ्या या वीरपुत्राच्या वीरमरणाने त्यांचे मूळ गाव पळसखेड चक्काच नव्हे तर मातृतीर्थ सिंदखेड राजा तालुक्यासह जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. वडिलांचा आधार हरपलेला, त्यामुळे घरात कर्त्या पुरुषाची भूमिका देखील निभावणारे वीर जवान प्रदीप मांदळे शहीद झाल्याची माहिती जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाला काल 15 डिसेंबरला रात्री कळविण्यात आली. औरंगाबाद येथे त्यांची वीरमाता शिवनंदाताई गंभीर आजारामुळे भरती असताना या धक्कादायक घटनेने हे कुटुंब अक्षरशः हादरले. याची खबर गावात पसरताच पळसखेड चक्का गावातील रहिवासी देखील गहिवरले. वडील साहेबराव मांदळे यांनी मोलमजुरी करून मोठा पुत्र प्रदीप, संदीप व सैन्यातच कार्यरत धाकटा पुत्र विशाल यांना वाढविले. त्यातील प्रदीप 2008-9 मध्ये लष्करात भरती होऊन महार रेजिमेंटमध्ये दाखल झाले. मामाची मुलगी कांचन हिच्याशी लग्न केल्यावर त्यांच्या जीवनवेलीवर सूरज, सार्थक, जयदीप ही गोंडस फुले उमलली. या सर्वांना मागे सोडून जवान प्रदीप मांदळे हे अनंताच्या प्रवासाला निघून गेले. त्यांचे पार्थिव 18 डिसेंबर रोजी पळसखेड चक्का येथे येण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. प्रतिनिधी रवींद्र सुरुशे, मेहकर, बुलढाणा, आपले विदर्भ.